आजूबाजूला अतिशय सुंदर जंगल आहे, <clears throat> फार सुंदर जंगल आहे. जवळपास सात आठ किलोमीटरचं हे जंगल आहे. अतिशय शुद्ध वातावरण आहे, शुद्ध ऑक्सिजन आहे. या प्रसंगी मला आपल्याला एक सांगायचं आहे, जे मी माझ्या आयुष्यामध्ये अनुभवलं आहे आणि इतरांचं जीवन बघूनही मी जे शिकलो आहे ते हे आहे की आपल्या आयुष्यामध्ये सर्वात मोठी संपत्ती जर आपली काही असेल तर ते म्हणजे आपलं आरोग्य आहे. त्यामुळे आपण प्रत्येकाने सर्वात आधी आपल्या आरोग्याला महत्त्व द्यायला हवं. आपले आरोग्य ही आपली प्रथम प्रायोरिटी असायला हवी आणि आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी आपण करायला हव्यात. आणि जे आपल्याला जीवन, जसं जीवन जगण्याचं आपण स्वप्न पाहत आहोत किंवा ज्या महानतेनं, ज्या सुंदरतेनं, ज्या सकारात्मकतेनं आपल्याला जीवन जगायचं आहे, ते जीवन जगणं आपण पुढे ढकलत असतो, टाळत असतो. आपण आपल्या मनामध्ये अनेक अटी आणि शर्ती आपण स्वतःला घालून घेतलेले असतात की माझं असं झाल्यानंतर, मला ते मिळाल्यानंतर, मी हे केल्यानंतर मी आणखीन महानतेनं, आणखीन प्रेमळतेनं, आणखीन सकारात्मकतेने जीवन जगेल. परंतु उद्याचा दिवस कधीही म्हणजे ते कधीही खरं नसतं, कारण जीवन हे अनिश्चित आहे, जीवन हे स्थायी नाही आहे. कुठलाही क्षण किंवा कुठलाही दिवस आपला शेवटचा दिवस असू शकतो. म्हणून आज या क्षणापासून आपण आपल्या स्वप्नातलं जीवन जगायला सुरुवात करायला हवी. आपण प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस आनंदाने, प्रसन्नतेने, दयाळुतेने, प्रेमाने आणि सत्याने जगायला हवा. कारण आपण आज जे पेरणार आहोत, या क्षणाला आजच्या दिवसात जे आपण पेरणार आहोत तेच उद्या उगवणार आहे, तेच पुढे येणार आहे. म्हणून आपला भविष्य काळ जर आपल्याला चांगलं करायचं असेल तर आज आपण या क्षणापासून, आजपासून सुंदरतेनं, प्रसन्नतेने, आनंदाने, सत्याने जीवन जगायला सुरुवात करणं आवश्यक आहे. एवढं बोलून मी थांबतो.